माया तोंड फोटो काढण्याच्या सोबत होईल. हो. हा? कसा होईल चेहरा आपला? सारखा बज्जातनं घरी बोलावलं, दाखवलं, मला जायलं, खाली निघालं, किती किती दुःख होईल. दुःख नाही होणार का? खरं बोल. नाही बाबा, हे वाक्य शोभत नाही या ठिकाणी. देवाले ताट दाखवतो आणि तेच ताट तुम्ही जेवून घ्या. अरे अरे, कृष्णार्पण केलं ना, अर्पण केलं ना देवाले. अरे, जे देवाले अर्पण केलं त्याच्यावर आपला अधिकार राहिला काय? कृष्णार्पण बोलले होते ना. देवा हे जेवा, जेवा, तुमचं ताट आहे. जेवा जेवा. अरे अरे, असं करू नका हो, देवाला राग येतो. तोही विचार कर की जे माझे लेकर आहे, हा म्हणजे बज्जातासारखे बोलते, हा? नाही तर काय असं बोलतोच की काय पाहुणे आले तर, हा? असं नाही ना, मग देवाला कसं बोलतो? नका बोललो. म्हणून काय, देवाले म्हणा, देवा या, जेवण करा. आमचे महानुभाव पंथाचे लोक सुंदर प्रार्थना करतात अशा वेळेस. त्यांची प्रार्थना ती काही काही चांगल्या ठिकाणी चांगलं घेतलं पाहिजे. हा, घेतलं पाहिजे. ते म्हणतात देवाला, देवाला देतात. काय म्हणतात? देवा या हो या, देवा या हो या, देवा या हो प्रसादाला, या गोड करा सेवेला. देवा या हो या,
देवा या हो या, देवा या हो प्रसादाला, या गोड करा सेवेला,
या गोड करा सेवेला. किती सुंदर आहे, है की नाही? किती मन लागते, डोळे बंद करून असं बसलं. देवा, प्रेमाने आवाज द्या, पाक असा दिसतो. आपलं कसं चालू आहे? अहो ऐकता काय माझं, देते ताट देवाला, हे ताट तुम्ही घ्या ओ घ्या ओ, पिंट्याचे बाबा जेवायला या हो. काय करू मी आता? काय देवा, आळशी देवा, काही सुचत म्हणजे असं बोलत.